नंतर जम्बो स्टंप वापरल्याच्या नंतर आमचं उत्पन्न भरपूर वाढ झाली. आम्हाला दीडशे प्लस निघायला लागलं. काही ठिकाणी तर आम्ही तीस गुंठ्यात दोनशेही काढले. आणि ह्यावर्षी आता हार्वेस्टिंग चालू आहे आणि ह्या प्लॉटमधून दोन एकरातून आम्हाला साडेतीनशेच्या आसपास उत्पन्न अपेक्षित आहे. अद्रक पीक हे फक्त योग्य नियोजन आणि योग्य कालावधीत लावले गेले तर भरपूर उत्पन्न निघू शकते. नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव संतोष दत्तात्रय नागरे, राहणार फुलंब्री, तालुका फुलंब्री, पानवाडी नो पानवाडी रोड, नागरे वस्ती. माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन चौवेचाळीस अकरा अकरा. मी गेल्या दहा वर्षापासून अद्रकची शेती करतो. मागील वर्षी माझी पाच एकर अद्रक होती. तोही प्लॉट असाच अशाच अवस्थेत होता, तरी मला त्यातून भरपूर उत्पन्न निघलं. ते पाच एकरामधून आम्हाला साडेसातशे क्विंटल अद्रक झाली. त्यात काही आम्ही एक्सपोर्टिंगला दिली होती दुबईसाठी आणि काही साताऱ्याला दे बेण्यासाठी दिली होती. हा प्लॉट बघू शकता, हा अडीच तीन एकरचा प्लॉट आहे. याला मागच्या वर्षी आम्ही जानेवारीपासून तयारी केली होती तिची. या क्षेत्रात पूर्वी ऊसाची लागवड होती. ते आम्ही नंतर ऊस कटिंग केल्याच्या नंतर, हार्वेस्टिंग केल्याच्या नंतर आम्ही त्यात पाचट होतो. त्या पाचटाचे आम्ही जा न जाळता त्याची कुट्टी करून घेतली. नंतर दोन तीन वेळेस रोटावेटर केले. नंतर जमीन नांगरून घेतली. जानेवारीपासून <clears throat> क्षेत्र रिकामं ठेवल्यामुळं आम्हाला खूप फायदा झाला की बुवा पुढं निमॅटोडचे प्रमाण कमी आलं आणि असे भरपूर फायदे झाले. आणि पाचट्याच्या कुट्टीमुळं जमीन भुसभुशीत राहिली. आणि त्यानंतर आम्ही पंधरा मेला लागवड चालू केली. यावर्षी पाणी कमी असल्यामुळं आम्ही दोन दोन लाईटर टाकले आणि तीन एकर अगोदर लावली होती पंधरा मेला. नंतर तीन एकर आम्ही जूनमध्ये लावली होती दहा तारखेपर्यंत. असे सहा एकर क्षेत्र यावर्षी पण आहे. आणि यावर्षी ही लागवड अगोदरची असल्यामुळं चांगली ग्रीप घेतली गेली आणि लागवड केल्यानंतर आपण भर देऊन घेतली, आधार आधार थोडी थोडी माती ख खांड उघडे न राहू नये यासाठी. नंतर आपण बॅक्टेरिया देणे चालू केले आणि एक महिन्यानंतर ह्युमिक आणि एकोणीस एकोणीस असे सूक्ष्म अन्नद्रव्य खतं सोडण्यास चालू केले. उगवण झाल्याच्या नंतर एक महिन्यानंतर आम आम्ही फवारणीला सुरुवात केली. त्या फवारणीमध्ये आप आम्ही स्टंप एक्सपर्ट वापरलं आणि जमिनीतून जम्बो सोडलं. स्टंप एक्सपर्ट वापरताना आम्ही स्टंप एक्सपर्ट हे जवळपास पाच ते सहा वर्षापासून वापरतो. स्टंपमुळं आम्हाला म्हणजे खूप खूप फायदा झालेला आहे.
आम्ही गेल्या सहा वर्षापासून आम्ही ज्यावेळेस त्यांना लेबलसुद्धा नव्हतं त्यावेळेसपासून आम्ही स्टंप वापरतोय आणि स्टंपमुळं आमच्या उत्पन्न उत्पादनातही खूप वाढ झाली. फवारणीतून आम्ही स्टंप एक्सपर्ट वापरल्यामुळे कांडीची लांबी आणि जाडी वाढली आणि जम्बो दिल्यामुळे कंदाची जाडीसुद्धा चांगली झाली. अगोदर आम्ही जम्बो स्टंप वापरत नसल्यामुळं आम्हाला शंभर ते ऐंशी ते शंभर क्विंटलपर्यंत उत्पन्न होत होतं. नंतर जम्बो स्टंप वापरल्याच्या नंतर आमचं उत्पन्न भरपूर वाढ झाली. आम्हाला दीडशे प्लस निघायला लागलं. काही ठिकाणी तर आम्ही तीस गुंठ्यात दोनशेही काढले. आणि ह्यावर्षी आता हार्वेस्टिंग चालू आहे आणि ह्या प्लॉटमधून दोन एकरातून आम्हाला साडेतीनशेच्या आसपास उत्पन्न अपेक्षित आहे. अद्रक पीक हे फक्त योग्य नियोजन आणि योग्य कालावधीत लावल्या गेले तर भरपूर उत्पन्न निघू शकते आणि त्यामध्ये जम्बो आणि स्टंपची कधी जोड असली तर उत्पन्नात भरपूर वाढ होते. तर मी शेतकऱ्यांना सल्ला देतो की तुम्ही एक वेळेस अवश्य जम्बो आणि स्टंप वापरून बघू शकता. धन्यवाद.